बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. बांधकाम कामगारांच्या वतीने आमखास मैदान येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चाही काढण्यात आला.
स्कॉलरशिप चालू झालीच पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. घरकुल महिलांना मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. डिलिव्हरीच्या.
Maharashtra राज्य बांधकामगार कल्याणकारी मंडळाच्या मार्फत ज्या नोंदीत कामगारांना गृहोपयोगी संचाचं वाटप होते ते संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस
इसमें इधर उधर जाओ मत, इधर से उधर जाओ.
दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस पासून गृहोपयोगी संच व अत्यावश्यक संचाचे वाटप बायोमेट्रिक सिस्टम पद्धत इथल्या उपायुक्तांनी तसेच जे मंडळाचे जिल्हा कार्यकारी अधिकारी तथा सहाय्यक कामगार आयुक्त आहेत त्यांनी त्यांच्या मनमानी कारभाराला समोर जाऊन कामगारांना जो मानसिक त्रास देण्याचा काम त्यांनी केलेला आहे आणि तो जो काही त्यांनी जे काही कार्य केले आहे त्या कार्यामुळे अकरा तारखेपासून आजपर्यंत बायोमेट्रिक जिल्ह्यातल्या सर्व कामगारांचे बंद असल्यामुळं हा रोष कामगारांचा घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांकडे न्याय मागण्यासाठी चाललो आहे. आमच्या मागण्या लवकरात लवकर जिल्ह्यातलं बायोमेट्रिक सुरू झालं पाहिजे.
आपण बघितलं असाल, या ठिकाणी Aurangabad जिल्हाच नव्हे मराठवाड्यातील जेवढाही कामगार संघटना आहे, ज्या रजिस्टर संघटना आहे, त्यांचे संघटनाचे कामगार संघटनेचे अध्यक्ष व प्रतिनिधी सर्वांनी मिळून या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. याचं एकच ध्येय आहे, जे कामगार उपायुक्तांनी जे लालसापोटी ज्या आम काम आमदारांचे खासदारांचे त्यांनी जसं पाठ थोपटून घेण्यासाठी त्यांनी जे कॅम्प लावले व बाकी.